सरी अंगडे भर जारी, कडे तोडे सरी अंगडे भर जारी, काही आणलाही रंगीत खेळना, किती भाग्याचा पहिला हा पाळणा, किती भाग्याचा पहिला हा पाळणा. म्हणतल साऱ्या या आवडीत नंदा, म्हणतल साऱ्या या आवडीत नंदा, वहिनी सूचना काय काम धंदा, वहिनी सूचना काय काम धंदा. नरनार खट्याळ नरनार खट्याळ, पोटी जन्मला कृष्ण कान्हा, किती भाग्याचा पहिला हा पाळणा, किती भाग्याचा पहिला हा पाळणा. म्हणतो बाळाचा प्रेमाचा चुलता, म्हणतो बाळाचा प्रेमाचा चुलता, असाची मुकला कुठं पाहिला नव्हता, असाची मुकला कुठं पाहिला नव्हता. राजावाणी श्रदार चंद्रवाणी सुकुमार, राजावाणी श्रदार चंद्रवाणी सुकुमार, घरी आला हा नवाच पाहुणा, किती भाग्याचा पहिला हा पाळणा, किती भाग्याचा पहिला हा पाळणा. किती मारू मी तुम्हास हाका, इकडे या ना जरा गणेश काका, आंगडे नको मला टोपडे नको मला, अर्पण करा हा कृष्ण कान्हा, किती भाग्याचा पहिला हा पाळणा, किती भाग्याचा पहिला हा पाळणा. दिला देवाने तुम्हा नजराना, किती भाग्याचा पहिला हा पाळणा, किती
श्रावणाष्टमीला देवकी पोटी आठवा पुत्र जन्माला आला. सोनूला छकुला तो नंदलाला जो बाळा झोरे झो. सोनूला छकुला तो नंदलाला झो बाळा झोरे झो. गवळणी साऱ्या गाती पाळणा झो बाळा झो झोरे झो बाळ कृष्णा. यशोदेच्या हाती रेशमी दोरी झो बाळा झोरे झो. यशोदेच्या हाती रेशमी दोरी झो बाळा झो झोरे झो. दही दूध लोणी बाळाला पाजे मुकुट मोरपंखी कृष्णाला साजे. दही दूध लोणी बाळाला पाजे मुकुट मोरपंखी कृष्णाला साजे. रूप बाळाचं पाहून बोले झो बाळा झोरे झो. रूप बाळाचं पाहून बोले झो बाळा झोरे झो. काजळ नयनी नटखट ग्वाला अवतार घेऊनी धरणीवर आला. काजळ नयनी नटखट ग्वाला अवतार घेऊनी धरणीवर आला.
सूर्याचे तेज कृष्ण सावळा झो बाळा झोरे झो. कृष्णाचे तेज कृष्ण सावळा झो बाळा झोरे झो. बासरीचा सूर आकाशी घुमला, फुलांनी बाळाचा पाळणा सजला. बासरीचा सूर आकाशी घुमला, फुलांनी बाळाचा पाळणा सजला. सृष्टी सारी आज हर्षद झाली, झो बाळा झोरे झो. सृष्टी सारी आज हर्षद झाली, झो बाळा झोरे झो.
निज सुख पाळना पाळना हलविते मी कृष्णा, हलविते मी कृष्णा. क्षणभर करी शयना करी शयना, लागू दे तुझ नयना, लागू दे तुझ नयना. चंदन कष्टाचा कष्टाचा, जडित रत्नाचा रत्नाचा, रंगीत भवरंगाचा, रंगीत भवरंगाचा. वर चेंडू मोतेचा, वर चेंडू मोतेचा, मंजुळा शब्द सुखाचा, मंजुळा शब्द सुखाचा. निज सुख पाळना पाळना, हलविते मी कृष्णा, हलविते मी कृष्णा. क्षणभर करी शयना करी शयना, लागू दे तुझ नयना, लागू दे तुझ नयना. कळस सोनेचा सोनेचा, साखळा दंडाचा, साखळा दंडाचा. चौकोनी रूपेचा रूपेचा, साखळा दंडाचा. निज सुख पाळना पाळना, हलविते मी कृष्णा, हलविते मी कृष्णा. क्षणभर करी शयना करी शयना, लागू दे तुझ नयना, लागू दे तुझ नयना. निज दोरी हाती दोरी हाती, तुझ लागाती गीती, तुझ लागाती गीती. गाती गीती सखया हलवीती, सखया खया हलविती, घे बाळा विश्रांती, घे बाळा विश्रांती. निज सुख पाळणा पाळणा, लागू दे तुझ नयना, लागू दे तुझ नयना. क्षणभर करी शयना, करी शयना, लागू दे तुझ नयना, लागू दे तुझ नयना. ऐसा व्रज बाळा व्रज बाळा, त्रिंबक्या प्रभुलीला, व्रणितो वेळोवेळा, हलवितो गोपाला, त्रिंबक्या प्रभुलीला. निज सुख पाळणा पाळणा, हलविते मी कृष्णा, हलविते मी कृष्णा. क्षणभर करी शयना, करी शयना, लागू दे तुझ नयना, लागू दे तुझ नयना.
पहिल्या माशी सासूची पुशे, सुन तुझे गडोहाळे कसे, श्याम सुंदर सांगते सासू, लाल बागेत जाऊन बसू झुबाळा झुरे झू. लाल बागेत जाऊन बसू झुबाळा झुरे झू. दुसऱ्या माशी सासऱ्याची पुशे, सुन तुझे गडोहाळे कसे, श्याम सुंदर सांगते सासऱ्या, लाल बागेत काढाव्या वसऱ्या झुबाळा झुरे झू. लाल बागेत काढाव्या वसऱ्या झुबाळा झुरे झू. तिसऱ्या माशी दिराची पुशे, वहिनी तुमचे डोहाळे कसे, श्याम सुंदर सांगते दिरा, गारा पाण्याचा पाडावा विरा झुबाळा झुरे झू. गारा पाण्याचा पाडावा विरा झुबाळा झुरे झू. चौथ्या माशी नंदाची पुशे, वहिनी तुमचे डोहाळे कसे, श्याम सुंदर सांगते नंदा, हिरव्या चोळीवर काढावा चांदा झुबाळा झुरे झू. हिरव्या चोळीवर काढावा चांदा झुबाळा झुरे झू. पाचव्या माशी जावाची पुशे, आका तुमचे डोहाळे कसे, श्याम सुंदर सांगते जावा, लाडू करंजा अंगणी खाव्या झुबाळा झुरे झू. लाडू करंजा अंगणी खाव्या झुबाळा झुरे झू. सहाव्या माशी बापाची पुशे, लेकी तुझे गडोहाळे कसे, श्याम सुंदर सांगते बापा, वापा करुनी लावावा चाफा जुबाळा जुरे जू. वापा करुनी लावावा चाफा जुबाळा जुरे जू. सातव्या माशी भावाची पुशे, बहिणी तुझे गडोहाळे कसे. श्याम सुंदर सांगते भावा, नंदी शिंगारो नेहाला येवा जुबाळा जुरे जू. नंदी शिंगारो नेहाला येवा जुबाळा जुरे जू. आठव्या माशी बहिणीची पुशे, बहिणी तुझे गडोहाळे कसे. श्याम सुंदर सांगते बहिणी, वेणी उकलोनी घालावे पाणी जुबाळा जुरे जू. वेणी उकलोनी घालावे पाणी जुबाळा जुरे जू. नवव्या माशी आईची पुशे, लेकी तुझे गडोहाळे कसे. श्याम सुंदर सांगते आई, खोली सारोनी सावधराई जुबाळा जुरे जू. खोली सारोनी सावधराई जुबाळा जुरे जू. दहाव्या माशी कंताची पुशे, राणी तुझे गडोहाळे कसे. श्याम सुंदर सांगते कंता, झाला पुत्र हे हारली चिंता जुबाळा जुरे जू. झाला पुत्र हे हारली चिंता जुबाळा जुरे जू.
पहिल्या दिवशी आनंद झाला, मोत्या पवळ्यांनी धर्म हो केला. हातीवरून अंबारी काढा जुबाळा जुरे जू. हातीवरून अंबारी काढा जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी खांदिली नाणी, पाणी घाली त्यात बारा वजनी. पुत्र राजाला झाला हो धनी जुबाळा जुरे जू. पुत्र राजाला धनी बाळा जुरे जू. तिसऱ्या दिवशी तिसरट करीते, हाती सोन्याची आरती घेते. घडोघडीला शरण जाते, हरिनामाची पूजाही करीते जुबा जुरे. रे जू. चौथ्या दिवशी डाग घडविते, वाक्या बिंदल्या बाळा नेते. कानी काढून सरी घडविते, आपुल्या घरी सोनार बोलविते जुबा.